तर 2 वाजता जेवायचं, मग मध्ये काय करायचं 11 ते 2 म्हटलं चला आपला लाईव्ह घ्यावा. Welcome मित्र, स्वागत आहे. चला आता जाऊया आपण असं बाहेर मस्तपैकी पाऊस बघूया. हो, बाप्पाचे दर्शन घेऊया, गणपती बाप्पा मोरया. हो, मी शूज घातले, तिकडं ओलं आहे तर लांबनच तुम्हाला दर्शन देतो गणपती बाप्पांचे. हो मित्र, स्वागतम सुस्वागतम. लाईव्ह लाईव्ह चालू आहे. हो बघा इकडनं इकडं काच आहे, इकडे थांबलं, तिकडे जायचं म्हटलं की इकडे शूज काढायला लागतील. हो, गणपती बाप्पा मोरया, स्वागत आहे तुमचे. हो, कुठल्याही कामाची सुरुवात गणपती बाप्पावरनं श्री गणेशावरनं करतो. तर आज दिवसभराची दिवसाची लाईव्हची सुरुवात आपण गणपती बाप्पा मोरयाने केलेली आहे. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show channel मित्र, स्वागतम सुस्वागतम. हो, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा इकडे आमच्या सोसायटीमध्ये इकडे पाऊस पडला, मगाशी मुलं खेळत होते, आपण व्हिडिओ काढला त्यांचा. हो, RCB versus Chennai Super King असा एक व्हिडिओ काढलेला आहे. हो, माझे छोटे छोटे फॅन्सचा काढलेला आहे. आमच्या सोसायटीमध्ये 350 फ्लॅटची सोसायटी आहे, जवळजवळ 1,500 ते 2,000 पब्लिक इथे राहते. बघा केवढी मोठी सोसायटी आहे. हो, जवळ 14 बिल्डिंग आहेत आणि इकडे ग्राउंड आहे आणि इकडे मंदिर आहे. बघा किती मस्त आहे. काकाने झाडं लावलेली आहेत बघा. हे वडाचं झाड आहे, हे रबराचं झाड आहे, शेवचं झाड आहे, इकडे औदुंबराचं झाड आहे आणि इकडे आमचा हॉल आहे आणि इकडे श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. चला आपण सुरुवात केलेली आहे लाईव्हला. गणपती बाप्पा मोरया आणि श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. हो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चला मित्र, स्वागतम सुस्वागतम. हो, दत्तापासून सुरुवात केलेली आहे. इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हो, हे काकांचं घर आहे. आणि ती फेवरेट जागा आहे काकांची. हो, तिथं फेवरेट जागा आहे. मला कोण भेटायला आले पाहुणे तर मी तिथे बसतो. बघा इकडे खेळणी आहेत मस्तपैकी. चला आता आपण जाऊया बाहेर, पाहूया. हो, आज आपल्याला व्हिडिओ काढायचे आहेत तर इकडे कार लागतील. आमच्याकडे जवळजवळ 200 कार्स आहेत. हो, कार बघा, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार पार्किंग आहे तिकडे. तर काकांना आज व्हिडिओ काढायचा आहे, कार बॅकग्राऊंड कार पाहिजे. तर इकडे भरपूर कार आहेत. चला मित्र, आता आपण जाऊया बाहेर. काकांनी जॅकेट घातलेलं आहे. हो, welcome welcome. हो, welcome मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show channel. हो, ह्या वयात पण जोश आहे. ह्या वयात पण जोश, Marathi One Man Show. चला मित्र, छान छान लाईव्ह आपण पाहूया. हो, आपलं हटके वेगळे लाईव्ह असतात, घरात बसून लाईव्ह नाही. आत्ता आम्ही मीनाक्षी की दुनियाच्या लाईव्हवर गेलो, त्यांनी मला म्हणले काका हॅट्स ऑफ, तुम्ही ह्या वयात पण पब्लिकमध्ये जाऊन लाईव्ह घेता. हो, पब्लिकमध्ये जाऊन लाईव्ह घेणं चेष्टा चेष्टा नाही असं म्हणतात. <laughs> हो, जो जो करतो त्यालाच माहिती आहे. हो, कारण कसं आजूबाजूला जर कोणी नसलं ते एकट्याला हे होतं काय मस्ती येते. हो, कारण की ते बघायला कोण नसतं, ऐकायला कोण नसतं, त्यामुळे व्हिडिओ पाहिजे तसे काढायचे, काय पण बोलायचं मनातलं. हो, वाकडं तिकडं. तसं आपलं नाही, आपण पब्लिकमध्ये असतो तर पब्लिकमध्ये आपण सगळ्यांशी व्यवस्थित बोलत असतो. हो, काय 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 जण व्हिडिओ बनवतात ना, आजूबाजूला कोण नसतं, मग काय पण बडबड करायची. तर आपल्याला कसं बडबड करायला लागते म्हणजे लोकांमध्ये जाऊन आपण लोकांशी विचारपूस करत असतो, क्राऊडेड लाईव्ह असतो, त्यामुळे आपण सगळ्यांचं भान राखतो. हो, कोणाशी कसं बोलायचं, कोणाशी कसं, तर फुल आहे बघा. हो, कोणाशी कसं बोलायचं, कोणाशी कसं नाही. चला आता आपण जाऊया दादांकडे. हो, इकडे सगळे खेळणे आहेत. चला आता आउटडोअर शैला चव्हाण आल्यात, लाईक डन. गणपती बाप्पाचं दर्शन घ्या शैलाताई, आपले इथलं आहे बघा. हो, आमच्या सिस्टर आलेल्या आहेत. हो, 25 वर्षाला ते मला ओळखतात. आज काकूंना सुट्टी आहे, काकू घरी आहेत, आज ईद आहे. तर सर्वांना ईदच्या आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागतम सुस्वागत स्वागतम. लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. हो, Bharti Vihar, good morning, good morning, good morning, very good morning. हो, बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, 60% बॅटरी आहे म्हणा, पण तरी चार्जर घेतलेला आहे बरोबर. हो, काल लई त्रास दिला गणपती. हो, गणपती बाप्पाचं मंदिर आहे बघा मित्र. हो, आपण इकडनं साईडने दर्शन दिलेलं आहे.